हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कलेक्टिव्हची एनर्जी जाणवत आहे. मे बी मागील काही दिवसांपासून त्यांच्या मनामध्ये कशाच्या तरी बाबतीमध्ये निगेटिव्ह विचार ते करत आहेत. मे बी असू शकतं जे काही कार्य ते करत आहेत त्यामध्ये त्यांना काही पॉझिटिव्हिटी जाणवत नाही आहे. तसेच त्यांना असंही दिसून येत आहे की निगेटिव्ह एनर्जीचा खूप जास्त प्रभाव त्यांच्यावरती झालेला आहे. मे बी ते जिथेही राहत आहेत, घरात फॅमिलीसोबत राहत आहेत, तेथे काहीतरी घरातीलच लोक आहेत जे खूप जास्त निगेटिव्हिटी त्यांच्यावरती पसरवत आहेत. तसेच असंही दिसून येते घरातील अशी एखादी कुठली तरी जागा आहे जेथे नक्कीच काही ना काहीतरी निगेटिव्हिटी दिसून येत आहे. तर निगेटिव्हिटीसोबतच अशी ही एनर्जी आहे की तुमच्याच घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीही आहे. सो आपण पाहूया यामध्ये आपले शिवबाबा जे आहेत ते आपल्याला काय संदेश देणार आहेत, आपले भोले बाबा जे आहेत आज काय संदेश देणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर ज्यांना कोणाला वाटत असेल की आम्ही खूप दिवसांपासून कार्य करत आहोत, चांगलं कार्य करत आहोत, परंतु आम्हाला सक्सेस मिळत नाही, आम्ही स्वामींचे सेवा करतो, स्वामींचे उपाय करतो, परंतु आम्हाला त्यामध्ये सक्सेस मिळत नाही. तसेच आम्ही इतरही देवतांची सेवा करतो, परंतु आम्हाला आमच्या कार्यामध्ये सक्सेस मिळत नाही. आम्ही मेडिटेशन करतो तरीसुद्धा आमच्यामध्ये निगेटिव्हिटी आम्हाला जाणवते. तर हे सर्व का होत आहे आणि यामागे नेमकं काय कारण आहे तेही आपण जाणून घेऊ. तसेच यामागे आपल्याला शिवबाबा आज काय गाईड करणार आहेत, तसेच भोलेबाबा आपल्याला आज काय गाईड करणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जर तुम्हालाही असं जाणवत असेल की सगळे उपाय करून तुम्ही थकले आहात, परंतु आम्हाला यश नाही मिळत, सक्सेस नाही मिळत, सेवा करूनही अनेक सेवा करून पाहिल्या पण तरीसुद्धा आम्हाला सक्सेस नाही मिळत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला मिळालेला असेल तर हा कुठलाही योगायोग नाही आहे. परमात्म्याची ही इच्छा होती, शिवबाबांची ही इच्छा होती, भोलेबाबांची ही इच्छा होती की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळावेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला मिळालेला आहे. सो जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर पाहूया आपण सध्या तुमची एनर्जी काय आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, ओम शांती. Shivbaba, Bhole Baba please guide me, Paramatma please guide me, Shivbaba please guide me. Om Shanti. सुरुवातीला तुमची करंट सिच्युएशन, करंट एनर्जी आपण चेक करत आहोत. करंट सिच्युएशन आणि करंट एनर्जी ही बरोबर तीच आलेली आहे जशी मी तुम्हाला सांगितली, तुम्ही पाहू शकता. The devil and the hangman.
सो ह्या ज्या दोन शक्ती आहेत त्या तुमच्या घरामध्येच अवेलेबल आहेत. आपल्याला येथे दिसून येत आहे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सध्या खूप जास्त स्ट्रगल फेस करत आहात. तर ten of wands card indicate करतंय की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खूप जास्त संघर्ष केला, दुःख पाहिले, संकटं पाहिले, प्रत्येक संकटांना तोंड दिले, तुम्ही हरले नाही आहात. तुम्ही प्रत्येक संकटांच्या पुढे एका पहाडासारखे उभे राहिलात, तुम्ही हरले नाही आहात. परंतु ते कशासाठी होतं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ह्या स्टेजला आलेले आहात. एक हाय प्रिस्टेजची एनर्जी तुमची आहे. तुम्ही एक खूप जास्त पॉझिटिव्ह कार्य करणारे व्यक्ती आहात, महिला आहात, मेल आहात, फिमेल आहात, कोणीही असो, परंतु तुमच्यामध्ये ती पॉझिटिव्ह ऊर्जा आहे. अँड त्यामुळेच काही घरातील लोकं जे आहेत किंवा आजूबाजूचे लोकं आहेत किंवा जेथे तुम्ही कार्य करता तेथीलही लोकांचा काही निगेटिव्ह प्रभाव तुमच्यावरती झालेला आपल्याला दिसून येत आहे. मे बी असू शकतं ते पॉझिटिव्ह जे तुम्ही स्पिरिच्युअल कार्य करत आहात ते ड्रेन करण्याचा प्रयत्नही ही निगेटिव्ह एनर्जी करताना तुमच्या घरातीलच लोकं आहेत हे येथे कन्फर्म होत आहे. Because ह्या दोन्ही एनर्जी तुमच्या बाबतीत आलेल्या आहेत. तर ह्या दोन्हीही ऊर्जा तुमच्याच घरात आहे. मे बी तुम्ही जर खूप जास्त स्पिरिच्युअल कार्य करत असाल, खूप जास्त आध्यात्मिक असाल, अँड मला माहिती आहे जे कोणी माझे सबस्क्रायबर आहेत ते सर्व स्पिरिच्युअल पाथवरती आहेत, आध्यात्मिक मार्गावरती आहेत. सो त्यांनी जे काही आध्यात्मिक कार्य त्यांचं सुरू ठेवलेलं आहे त्यांना माहिती आहे शिवबाबांनी पृथ्वीवरती प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांना हेही माहिती आहे की आता कलियुगाचा अंत जवळ आलेला आहे. जसं जसं कलियुगाचा अंत जवळ आलेला आहे तसं तसा ह्या निगेटिव्ह एनर्जीचा प्रभावही आपल्याला वाढलेला दिसतो. मग त्या एनर्जी आपल्या घरातीलच लोकांना कोणाला तरी टार्गेट करतात, कारण की त्यांचा ऑरा जो असतो तो वीक असतो. अँड वीक ऑरा असल्यामुळे त्यांच्या भोवती लगेच ह्या एनर्जी अटॅक करतात आणि त्या एनर्जी तुमच्याच घरातील व्यक्तींच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रकारे टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात, तुमचं स्पिरिच्युअल कार्य थांबवण्याचा प्रयत्न करतात. तर ते असं डायरेक्ट येऊन तुम्हाला सांगणार नाही, तर ते तुमच्या मनावरती सुरुवातीला अटॅक करतात. तुम्हाला काहीतरी निगेटिव्ह बोललं जातं, तुम्हाला काहीतरी राग येईल असं बोललं जातं, तुम्हाला दुःख होईल असं बोललं जातं, किंवा तुमचं जे स्पिरिच्युअल कार्य आहे ते थांबवण्याचा सुद्धा येथे प्रयत्न केला जातो. अशी ही एनर्जी येथे दिसून येते. तर हे जे कुणी निगेटिव्ह पीपल्स आहेत ते तुमच्या घरातीलच आहे आणि ती ऊर्जा ही तुमच्या घरातच आहे. मे बी मी पाहू शकते एखादं समजा घरामध्ये कुठे तुमची अशी जागा आहे जिथे तुम्ही खूप जुनं सामान ठेवलेलं आहे, खूप कधी तुम्ही ते साफ नाही केलेलं, किंवा असू शकतं असा एखादा कोपरा घरामध्ये आहे जो तुम्ही कदाचित साफ नाही केला, किंवा असू शकतं असंही एखादं ठिकाण आहे जे तुम्ही वारंवार यूज करता परंतु ते साफ ठेवत नाहीत, किंवा असं काहीतरी वस्तू तेथे आहेत ज्या खूप दिवसांपासून ठेवलेल्या आहेत. मे बी त्या असू शकतं असू शकतं तुमच्या घराच्या बाहेर आहेत कुठेतरी, दक्षिण दिशेला असतील किंवा कुठल्या तरी अशा दिशेला आहेत जिथे तुमचं बाथरूम असू शकतं किंवा किचनही असू शकतं, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. सो हे निगेटिव्ह एनर्जीचं कार्ड आपल्याला दिसून येते, ते तुमच्या पॉझिटिव्ह एनर्जीला समाप्त करण्याचा प्रयत्न करत आहे. Because आता आपल्याला माहिती आहे कलयुग तर आता हळूहळू संपतच आलेला आहे, हे संगम युग चालू आहे. सो कलयुगामध्ये कलयुगाचा एंड होत आहे, परंतु एंड होता होता ह्या ज्या आपल्याला माहिती आहे दिवा विझताना खूप जास्त फडफडतो. सो ह्या कल कलयुगाला सुद्धा कळालेलं आहे की आता त्याचा समाप्तीचा काळ आलेला आहे, म्हणून त्याचा निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव हे हा खूप जास्त वाढत आहे. सो निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव माझ्यावरही होतो ज्यावेळेस मी त्यांच्याशी निगडीत काही बोलायला जाते. परंतु तुम्ही तुमच्या जीवनातील जे काही संकट आहे, दुःख आहे, त्रास आहे त्यांना तुम्ही खूप चांगल्या प्रकारे हँडल करता. तुम्ही कधीही हरत नाही. तुम्ही आजपर्यंत जे काही कार्य केले तुम्हाला खूप जास्त दुःख त्रास देण्याचा प्रयत्न निगेटिव्ह एनर्जीने केला, पण तुम्ही ठाम उभे राहिला, तुम्ही दटून उभे राहिला, तुम्ही घाबरले नाही. आणि आपल्याला माहिती आहे आता हा कलियुगाचा अंत होत आहे, सतयुगाला प्रारंभ होणार आहे. मे बी काही दहा पंधरा वर्षाचा काळ जाईल, परंतु त्यानंतरचं जे युग असणार आहे ते नक्कीच सतयुग असणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला माहिती आहे जे कोणी आहे ते divine सोल जाणार आहे. King of cups and the फुलची energy येथे इंडिकेट करते तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खूप जास्त जोखीम घेतलेली आहे आत्तापर्यंत अँड त्यामध्ये तुम्हाला सक्सेसफुल एनर्जीही मिळालेली आहे. सो आपल्याला येथे दिसून येत आहे हा जो फुलचा कार्ड आहे ते इंडिकेट करतोय तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह आहात, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक विचार करता, तुमचं मन एखाद्या लहान मुलांसारखं साफ आहे. तर हे जे कोणी साफ मनाचे लोक असतात त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त ते भावनिक असतात, लोकांच्या बाबतीमध्ये, नात्यांच्या बाबतीमध्ये एक इमोशनल त्यांचं I Q जो असतो खूप जास्त मोठा असतो. तुमचा emotional I Q I Q म्हणजे आपल्याला माहिती आहे आपला बुद्ध्यांक, इमोशनल बुद्ध्यांकसुद्धा असतो, भावनिक बुद्ध्यांकसुद्धा असतो. तर आपला भावनिक बुद्ध्यांक जो आहे तो खूप जास्त स्ट्रॉंग येथे दिसून येत आहे. अँड तुमचं जे मन आहे ते पॉझिटिव्हिटीने भरलेलं आहे, साफ मनाचे आहात तुम्ही. आणि परमेश्वराला असेच लोक आवडतात ज्यांची मनं खूप जास्त साफ असतात आणि ते खूप जास्त प्युअर सोल असतात. सो परमेश्वराला हेच लोक खूप जास्त आवडतात अँड अशाच लोकांना तो स्पिरिच्युअलिटीमध्ये अट्रॅक्ट करतो. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते नक्कीच प्युअर सोल आहेत. तर तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा लिहायचं आहे मी प्युअर सोल आहे, मी एक पवित्र आत्मा आहे, मी एक शुद्ध आत्मा आहे, असंही तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचं आहे. तर ह्या निगेटिव्ह एनर्जीनी तुम्हाला सध्या असू शकतो खूप जास्त त्रास देण्याचा प्रयत्न केला, तुमचं कम्युनिकेशन थांबलं असेल, तुम्हाला बोलण्यामध्ये अडचण येत असेल, मन मोकळं करण्यामध्ये अडचण येत असेल, तुमच्यावरती खूप जास्त जबाबदाऱ्या टाकण्यात आलेल्या असतील, तुम्हाला खूप जास्त तुमची एनर्जी ड्रेन करण्याचा प्रयत्न केला असेल, निगेटिव्ह एनर्जीने तुमच्यावरती खूप जास्त बॅड प्रभाव इम्प्रेशन येथे टाकलेलं आहेत. परंतु तुम्हीही इम्प्रेस आहात, the impress आहात, कारण की divine ने तुम्हाला ह्याचसाठी घडवलेलं आहे. तुम्हाला इथपर्यंत पोहोचायचं आहे, एक प्रिन्स बनायचा आहे, एक प्रिन्सेस बनायचं आहे तुम्हाला. तुम्हाला आता जो काही सतयुगाचा काळ येणार आहे त्यामध्ये तुम्हाला एक राजकुमार, एक राजकुमारी म्हणून निवडण्यात येणार आहे.
तर तरीसुद्धा तुम्हाला येथे divine गाईड करत आहे. निगेटिव्ह एनर्जी जर तुमच्यावरती प्रभाव टाकत असेल तरीसुद्धा तुम्ही तुमचं पॉझिटिव्ह कार्य जे आहे ते थांबवायचं नाही आहे. तर पाहूया आपल्याला आणखी divine काय मेसेजेस देत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर त्यांना निगेटिव्ह एनर्जीनी टार्गेट केलं, कारण की त्यांना माहिती आहे पुढील भविष्यामध्ये तुमचं जे असणार आहे ते एक सुंदर असं हॅप्पी असं सगळं पॉझिटिव्हिटीने भरलेलं एक सुखी संपन्न आयुष्य, एक सतयुगामध्ये तुम्ही एंटर करत आहात, एका चांगल्या युगामध्ये तुम्ही एंटर करत आहात. मे बी ज्यांचं असू शकतं वय जास्त झालेलं असेल तरीसुद्धा त्यांची जे सोल आहे ती पुन्हा रिकार्निएट होणार आहे, त्यांचा पुन्हा जन्म होणार आहे आणि ते सर्वजण सतयुगामध्ये आपल्याला दिसून येतील. अँड आपल्याला माहिती आहे की जे काही ह्या घटना घडत आहेत तुमच्या बाबतीमध्ये तर त्या तुम्हाला खूप जास्त स्ट्रॉंग बनवण्यासाठी येत आहेत. आपल्याला हे कार्ड येथे इंडिकेट करतंय. मे बी असू शकता तुम्ही सध्याच्या परिस्थितीमध्ये एकटीनेच हँडल करत आहात, खूप जास्त तुमच्यावरती निगेटिव्ह प्रभाव होत आहे, खूप जास्त तुम्हाला ड्रेन करण्यात येत आहे, त्रास देण्यात येत आहे इतर बाहेरच्या शक्तियांकडून, वाईट शक्तियांकडून. परंतु हे लक्षात घ्या, ते लोक तुमच्याच घरातील आहेत, परंतु ते वाईट नाही आहेत, परंतु त्यांच्यावरही एक काहीतरी निगेटिव्ह प्रभाव झालेला असल्यामुळे ते लोक अशा प्रकारे वागत आहेत. तर येथे तुम्हाला divine गाईड करत आहेत की हे जे काही दुःख संकट तुमच्या जीवनामध्ये येत आहेत तर यामध्ये तुम्हाला खूप जास्त स्ट्रॉंग बनवण्यात येत आहे. स्ट्रॉंग कशासाठी, तर हे जे काही तुमचं भविष्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी. तर वेळोवेळी तुम्हाला divine गाईड करते, वेळोवेळी तुम्हाला युनिव्हर्सकडून मेसेजेस मिळतात, इंट्युशन तुमचं मिळतं, काही व्हिडिओ तुम्हाला मिळतात, माझे व्हिडिओ तुम्हाला मिळत असतील. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे काही कलयुग आहे त्याची समाप्ती होत आहे अँड हळूहळू आपलं जे काय आहे सतयुगाकडे आपण जात आहोत, परंतु कलयुग समाप्तीच्या वेळेस खूप जास्त निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव वाढणार आहे. सो ही गोष्ट ही तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे मे बी असू शकतो तुमचे जे चांगले होते, म्हणजे ज्यांच्याशी तुमचे संबंध चांगले होते, ज्यांच्याशी तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जीनी कनेक्टेड होतात, ते लोकंसुद्धा कधी कधी तुम्हाला वाटत असेल की हे असे का वागत आहेत, तर ते असे वागत आहेत because त्यांच्यावरती निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव आपल्याला झालेला दिसून येत आहे. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमची सकारात्मक एनर्जी जी आहे ती वाढवायची आहे. तर येथे मी प्रत्येक वेळेस सांगते तुम्हाला पॉझिटिव्ह कार्य, पॉझिटिव्ह विचार करण्याची गरज आहे. तर आजपासून आपल्याला पॉझिटिव्हच नाही तर पॉवरफुल विचार करण्याची गरज आहे. जे जे आपल्याला माहिती आहे आपण पॉझिटिव्ह विचार करतोच, परंतु येथे तुम्हाला divine गाईड करत आहे, तुम्हाला पॉझिटिव्हच नाही तर पॉवरफुल विचार करण्याची आता गरज आहे. आधी आपण पॉझिटिव्ह करत होतो, आता आपण एक एक स्टेप पुढे वाढवत जाणार आहोत. आपल्याला आता पॉवरफुल विचार करण्याची गरज आहे. तर पॉवरफुल विचार म्हणजे काय, मी एक शक्तिशाली आत्मा आहे आणि मी त्या परमात्म्याचा एक अंश आहे, परमात्म्याचा मी बच्चा आहे, शिवबाबांचा मी बच्चा आहे, हे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. सो तुमच्याकडे त्या सर्व क्षमता आहेत, तुम्ही एक शक्तिशाली आत्मा आहात, तुम्ही एक divine आत्मा आहात आणि तुमच्यामध्ये सर्व काही गोष्टी करण्याची क्षमता आहे. तुमच्याकडे ती सर्व दिव्य एनर्जी आहे, ती सर्व दिव्य पॉवर तुम्हाला शिवबाबांनी दिलेली आहे, आपल्या भोलेबाबांनी दिलेली आहे. आपण परमात्म्याचं एकच तो परमात्मा असतो, आपल्याला माहिती आहे. प्रत्येक धर्मग्रंथामध्ये प्रत्येक जे कोणी मोठे मोठे साधू संत होऊन गेले त्यांनी सर्वांनी हे जाणलेले आहे की सगळ्यांचा देव एकच आहे, सर्व सगळ्यांचा परमात्माच हा एक. आत्म्याचं कनेक्शन फक्त परमात्म्याशी असू शकतं, इतर कोणाशी नाही. सो सगळ्यांचा परमात्मा एकच आहे, ही गोष्ट नेहमी आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर ज्या कोणी ह्या निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावरती प्रभाव करत आहेत तर तुम्हाला तुमचं स्पिरिच्युअल कार्य असंच पुढे चालू ठेवायचं आहे, कारण यामध्येच ह्या निगेटिव्ह एनर्जीची हार आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच भविष्यामध्ये तुम्हाला जे काही आत्ताचे हे संकट मिळालेले आहेत तर तुम्हाला येथे शिवबाबा गाईड करत आहे की मी तुझ्यासोबत आहे, तू एकटं समजू नको स्वतःला, मी वेळोवेळी तुझ्या स्व सोबत आहे, फक्त तू माझं ध्यान कर, तू फक्त माझ्याशीच कनेक्टेड राहा, इतर कोणाशीही कनेक्टेड होऊ नको, ह्या लो जगातील लोकांचा विचार करू नको. प्रत्येक वेळेस ज्या वेळेस तुला असं वाटेल की मला इतर लोकांचा विचार येत आहे त्याच वेळेस तुला तो विचार बदलायचा आहे आणि परमात्म्याशी तुला कनेक्शन साधायचं आहे. कारण की ज्यावेळेस तू इतर लोकांचा विचार करशील तर ते तुला दुःखच देणार आहे. ज्यावेळेस आपण देहधारी मनुष्यांचा विचार करतो, देहधारी कोणीही असो, देहधारी मनुष्यांचा आपण विचार करतो, ते आपल्याला काय बोलले, ते आपल्याला असं बोलले, तसं बोलले, हे झालं, ते झालं, भांडण झालं, तंटा झाला, तर येथे तुम्हाला divine गाईड करत आहे की ह्या सर्व गोष्टींचा आपण विचार नाही करायचा. तर चोवीस तास आपण फक्त आपल्या परमात्म्याशी कनेक्टेड राहायचं आहे, त्यांचंच ध्यान करायचं आहे, त्यांचाच विचार ठेवायचा आहे आपल्या मनामध्ये, आणि मग ह्या अशा निगेटिव्ह एनर्जीचा आपल्यावरती कधीही प्रभाव होणार नाही. जरी ह्या एनर्जी तुमच्या घरातीलच असतील तरीसुद्धा हळूहळू त्यांच्यामध्ये चेंज होईल, तुमचं जे सुखी फॅमिलीचं तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल. असू शकतं ही एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी तुमच्या पतीलासुद्धा त्यांनी ग्रासलेलं असेल, पत्नीला ग्रासलं असेल, कोणी सासू असेल, सासरे असतील, कोणीही असेल जे तुमच्यावरती खूप जास्त एक निगेटिव्ह अटॅक केल्यासारखं तुम्हाला वाटतं, त्यांची एनर्जी तुम्हाला वाटते की खराब आहे, ते जवळ आल्याच्या नंतर आम्हाला निगेटिव्हिटी फील होते, ते जवळ आल्याच्या नंतर आम्हाला असं वाटतं की नको ह्या ह्यांच्याशी कनेक्टेड व्हायला. तर ही सर्व एनर्जी भविष्यामध्ये आपल्याला दिसून येईल, दूर निघून जाईल. परंतु तुम्हाला त्यासाठी तुमचं स्पिरिच्युअल कार्य, आध्यात्मिक कार्य पुढे ठेवायचं आहे. स्पिरिच्युअल कार्य म्हणजेच चोवीस तास आपण फक्त पोथ्या पूर्ण वाचायचं नाही आहे, तर आपल्याला आपला जो संबंध आहे आत्म्याचा, जो आपण एक प्युअर सोल आहोत, आपण एक आत्मा आहोत, आपण पॉवरफुल विचार केला पाहिजे. आपला जो परमात्मा आहे तो आपला पिता आहे आणि त्याच्याकडून आपल्याला जे काही आपल्याला ज्ञान मिळतं आहे, म्हणजे आपण त्याचे बच्चे आहोत, सो आपण पण पॉवरफुल आहोत, आपल्याकडे पण त्या सर्व क्षमता आहे. सो आपल्याला चोवीस तास फक्त पोथ्या पुराण वाचायचे नाही, तर आपलं जे ध्यान आहे ते सतत चोवीस तास आपल्याला आपल्या divine शी कनेक्टेड राहायचं आहे, आपल्या परमात्म्याशी कनेक्टेड राहायचं आहे. म्हणजे ह्या ज्या कोणी निगेटिव्ह एनर्जींचा तुम्हाला वाटत आहे तुमच्यावरती प्रभाव होत आहे, तर नक्कीच <clears throat> तो प्रभाव दूर निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे.
तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या नशिबात आहे. तुम्हाला लोकांनी खूप त्रास दिला, तुमच्यावरती एकदा नाही अनेकदा खूप सारे आघात झालेले आहे. एकदा तुम्ही मार म्हणजे एकदा तुम्ही त्रास सहन केलेला नाही, मार खाल्लेला नाही, तर येथे दिसून येतंय परिस्थितीने तुम्हाला अनेक वेळा टॉर्चर केलेलं आहे. अनेक तुम्हाला अशा म्हणजे खंजीर खुपसलेले आहे तुमच्या विश्वासघाताचे, तुमच्यावरती त्रासाचे, तुमच्यावरती दुःखांचे अनेक डोंगर येऊन गेलेले आहे. आणि हे सगळं कुणी केलेलं आहे? तुमच्या जवळच्याच लोकांनी केलेलं आहे, तुमच्या आसपासच्याच लोकांनी केलेलं आहे. तर येथे दिसून येत आहे तुम्ही खूप जास्त आता इथून पुढे परमात्म्याशी कनेक्टेड व्हायचं आहे. जे कोणी हे वाईट विचार करत आहे तुमच्याबद्दल, गॉसिपिंग करत आहे, तर ही ऊर्जासुद्धा निघून जाईल, निगेटिव्हिटीची ऊर्जासुद्धा निघून जाईल. एक गुड फॉर्च्यून तुमच्याकडे येत आहे, एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे येत आहे. एक आता जे काही कालचक्र फिरणार आहे, मी जे तुम्हाला सांगितलं कलयुग संपून आता सतयुगाला आरंभ होत आहे, तर हे कालयुग कालचक्र जे फिरलेलं आहे त्यामध्ये तुम्ही एक सतयुगी आत्मा, एक पवित्र आत्मा, एक प्युअर सोल म्हणून जन्माला येणार आहात. तर याचं तुम्हाला स्वागत करायचं आहे. तर आपण सर्व त्या परमात्म्याचे बच्चे आहोत, त्यांचे ते आपले पिता आहेत आणि ते नेहमी आपल्यावरती प्रेम करतात. ते कधीही आपल्याला अंतर देऊ शकत नाही. त्यांनीच आपल्याला वेळोवेळी फक्त आपले आपण काय होतो विसरून जातो की आपण परमात्म्याचे बच्चे आहोत. आपण इकडं तिकडं शोधायला लागतो, माणसांमध्ये प्रेम शोधायला लागतो, माणसांमध्ये आनंद शोधायला लागतो, वस्तूंमध्ये छोट्या मोठ्या याच्यामध्ये आनंद शोधायला लागतो. तर आपला खरा आनंद आपल्या परमात्म्याच्या घरी जाण्यासाठी घरी जाण्यातच आहे आणि त्याच्याकडेच आपल्याला मूळ शांतता मिळू शकते. सो ही आजची रिडिंग होती. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, thank you परमात्मा म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. I am pure soul, I am powerful soul अशीही तुम्हाला कमेंट करायची आहे. तर ज्यांना कोणाला पर्सनल रिडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी मला नक्की व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. अँड तुमची साधना, उपासना, तपश्चर्या जे काय आहे ती सुरू ठेवा, कारण की आता लवकरच हा एंड होत आहे कलियुगाचा आणि आपल्या सर्वांना त्यासाठी तयार राहायचं आहे. So thank you so much and Om Shanti.